मित्रांनो, घरकुल पूर्ण न केल्यास दिलेले हप्तेसुद्धा या ठिकाणी लाभार्थ्याकडून वसूल करण्यात येणार आहे असं या ठिकाणी शासनाने या ठिकाणी पेपरमध्ये दिलेलं आहे. जर घरकुलचा तुम्हाला लाभ भेटला असेल आणि तुम्ही घरकुलचे हप्ते काही उचलले असतील आणि तुम्ही जर घरकुल या ठिकाणी बांधलं नसेल तर या ठिकाणी लाभार्थ्याकडून वसूल करणार आहेत अशा ठिकाणी दिलेलं आहे. त्या ठिकाणी पहा, 51,000 कुटुंबाचे घराचे स्वप्न पूर्ण झालेले आहे. 5,000 घरकुले 31 जुलैपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश पण या ठिकाणी दिलेले आहे. पण कोणकोणाला या ठिकाणी पैसे वापस द्यावं लागतील असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला सांगतो. घरकुल पूर्ण जर तुम्ही केलं नाही तुम्हाला या ठिकाणी पैसे वापस द्यावे लागतील. पण तुम्ही कोणत्या योजनेतून घरकुल हे तुम्हाला मंजूर झालेलं आहे ह्याच्या आधारित हे आहे. तर तुम्हाला या ठिकाणी पहा, ज्यांना घरे नाहीत अशा कुटुंबांना घरकुल मिळवून देण्याची केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे प्रधानमंत्री आवास योजना, त्यानंतर रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, पारधी आवास योजना तसेच मोदी आवास योजनेतून समाजातील विविध घटकातील पात्र कुटुंबियांना ग्रामपंचायत व पंचायत समितीकडून कारवाई झाल्यानंतर हक्काचे घरकुल मंजूर केले जाते. तर बीड जिल्ह्यात या सर्व योजनातून पात्र लाभार्थ्यांसाठी 85,683 घरकुल मंजूर करण्यात आले आहे. यापैकी 51,633 लाभार्थ्यांचे घराचे स्वप्न पूर्ण झाले असून 35,777 घरकुलाचे काम प्रगतीपथावर आहे. आणि प्रधानमंत्री आवास योजनेतून एक वर्षापूर्वी पहिला हप्ता वितरित केलेला, मात्र त्यानंतर कोणतेही काम न झालेले 2,500 घरकुले आहेत. घरकुलाच्या स्थितीबाबत शासनाने माहिती मागविली आहे. 31 जुलैपर्यंत किती घरकुले होणार आहेत या ठिकाणी अशी माहिती माहिती आहे. तर या ठिकाणी पहा, जी किती घरकुले लाभार्थ्यांना घरी बांधले नाहीत, प्रदान केलेले हप्ते किती जणांकडून वसूल करणार याची माहिती या ठिकाणी आणखी दिलेली नाही. पण तरी पण या ठिकाणी पाहू शकता की त्यानुसार 5,074 घरकुले विविध कारणामुळे अपूर्ण असून ती पूर्ण करण्यासाठी यंत्रणा पाठपुरावा करत आहे. रमाई आवासची 20,000 तर शबरी आवास योजनेतील 856 घरकुले पूर्ण झाले आहेत. विशेष म्हणजे 1,753 मंजूर लाभार्थ्यांपैकी काही जण मयत आहेत, काहीचे वारस नाहीत, काहींच्या जागेचे वाद आहेत, तर काहींचा या योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रतिसाद मिळत नसल्याचे समजते. तर या ठिकाणी पहा, तर 15 दिवसात बांधकाम पूर्ण करा. तर या ठिकाणी पहा, प्रधानमंत्री आवास योजनेतून 34,360 घरकुलांना मंजुरी मिळाली. त्यापैकी 28,285 घरकुलांची कामे पूर्ण होऊन लाभार्थी निवास करीत आहेत. या योजनेतील 3,023 घरकुलांचे 31 जुलैपर्यंत पूर्ण होणार आहेत. त्यानुसार ग्रामीण विकास यंत्रणेकडून घरकुल बांधकामाचा आढावा दररोज घेतला जात आहे. त्यानंतर 35,000 घरकुलं अपूर्ण आहेत. शासनाच्या विविध आवास योजनेअंतर्गत 2016-17 नंतर 2023-24 पर्यंत एकूण 85,683 घरकुले मंजूर झाली. आतापर्यंत 51,633 घरकुले पूर्ण झाले आहेत आणि आता 35,777 घरकुलांचे काम अपूर्ण आहे. आता प्रधानमंत्री आवास योजनेतून मंजूर झालेल्या 303 लाभार्थ्यांनी घरकुल बांधकामाला सुरुवात करणे आवश्यक होते, परंतु काही लाभार्थ्यांच्या या ठिकाणी कुठलीच हालचाल दिसून येत नाही. त्यामुळे घरकुल पूर्ण न केल्यास या ठिकाणी जे दिलेले हप्ते आहेत किंवा दिलेले पैसे आहेत ते या ठिकाणी ते लाभार्थ्याकडून वसूल करणार या ठिकाणी असं दिलेले आहे. तर नक्कीच मित्रांनो, तुम्हाला जर घरकुलाचा हप्ता भेटला असेल तर तुम्ही या ठिकाणी घरकुल बांधण्याचा या ठिकाणी प्रयत्न करावा असे या ठिकाणी सांगितले आहे. मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असतील तर आम्हाला नक्कीच कमेंटद्वारे कळू शकता. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.